नमस्कार. आज आठ मार्च म्हणजे आंतरराष्ट्रीय महिला दिन. आजच्या दिवशी संपूर्ण जग महिला शक्तीचा सन्मान करतं. स्त्री आणि पुरुष या संपूर्ण पृथ्वीवरील संसाराची दोन चाके आहेत आणि ही दोनही चाक समान आहेत. मागील स्त्रियांचा इतिहास बघितला तर जगातील स्त्रियांनी अनेक लढे लढून आपले स्वातंत्र्य, हक्क, अधिकार मिळवलेत. आज लाखो करोडो स्त्रिया आपल्या पायांवरती उभ्या आहेत. म्हणून आज महाराष्ट्राच्या इतिहासातील या कर्तृत्ववान ध्येयवादी स्त्रियांचे आपण स्मरण करूया की ज्यांनी महाराष्ट्राचं भविष्य आपल्या हातांनी घडवलं. सुरुवात अर्थातच राजमाता जिजाऊ यांच्यापासून. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णवला लखुजीराव जाधव व राणी म्हाळसाबाई यांच्या पोटी सिंदखेड राजा येथे जिजाऊचा जन्म झाला. त्यांचं लग्न शहाजीराजे भोसले यांच्याशी झाले. तेव्हाचा महाराष्ट्र आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, बरीदशाही, मुघल अशा अनेक सत्तांच्या हाताखाली होता. स्वतः जिजाबाईंच्या वडिलांची म्हणजेच लखुजीराव जाधव यांची भर दुपारी अहमदनगरच्या निजामशहाच्या दरबारात हत्या करण्यात आली. त्यानंतर जिजाऊंनी ज्या मुलाला जन्म दिला त्या मुलाने संपूर्ण देशाचं भविष्य बदललं. या देशाला पारतंत्र्यातून मुक्त केलं, स्वतःचं राज्य म्हणजे स्वराज्य स्थापन केलं. तो मुलगा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जिजाऊंनी शिवरायांना संस्कृती, परंपरा, त्याचबरोबर शस्त्रविद्या आणि राजकारणाचेही शिक्षण दिले. त्यांनी स्त्रियांचा सन्मान कसा करायचा ही गोष्ट देखील शिवरायांना शिकवली. शिवरायांच्या प्रत्येक निर्णयामध्ये जिजाऊंचा सहभाग असायचा. रांझाच्या पाटलाचे हातपाय तोडायची शिक्षा स्वतः जिजाऊंनीच शिवरायांना द्यायला सांगितली होती. त्यांचा इतका महत्त्वाचा वाटा शिवरायांच्या राज्यकारभारावर होता. मराठ्यांच्या इतिहासातील दुसरी कर्तबगार स्त्री म्हणजे महाराणी येसुबाई. येसुबाई ह्या पिलाजीराव शिर्के यांच्या कन्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी. संभाजी महाराजांच्या काळातच स्त्री सखी राज्ञी जयती असा महाराणी येसुबाईंचा शिक्का होता, ज्याच्या आधारे सर्व महत्त्वाची कागदं येसुबाई स्वतः तपासत. संभाजी महाराजांच्या हत्येनंतर अत्यंत अडचणीच्या काळात त्यांनी राजाराम महाराजांना सही सलामत जिंजीला पाठवलं.
स्वतः मुघलांच्या विरुद्ध दहा महिने रायगड लढवला आणि आपल्या सर्व रायगडावरील लोकांच्या जीवाला कोणताही धोका होणार नाही अशा प्रकारचा तह मुघलांसोबत केला आणि मग स्वतः कैदेत गेल्या. औरंगजेबाच्या कैदेत असताना देखील त्यांनी आपला मुलगा शाहू यांना भविष्यकाळात एक महान राजा कसा होईल त्या पद्धतीचं शिक्षण दिलं. राजकारण, शस्त्रविद्या यांच्याबरोबरच मुसद्देगिरी शाहू महाराजांना शिकवली. अशा अनेक गोष्टी कैदेत असताना येसुबाईंनी युवराज शाहू महाराज यांना शिकवल्या. त्यामुळेच शाहू महाराजांनी कैदेतून सुटून आल्यावर पुढे बेचाळीस वर्ष अखंड हिंदुस्थानावर राज्य केलं. मराठ्यांच्या इतिहासातील तिसरी कर्तबगार स्त्री म्हणजे महाराणी ताराबाई. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर पुढची अकरा वर्ष छत्रपती राजाराम महाराजांनी राज्य सांभाळलं. पण राजाराम महाराजांचं अकाली निधन झालं व संपूर्ण राज्याची जबाबदारी ही राजाराम महाराजांच्या पत्नी महाराणी ताराबाई यांच्यावर आली. त्यामुळे इसवी सन सतराशे ते इसवी सन सतराशे सात या काळात औरंगजेब महाराष्ट्रात ठाण मांडून बसलेला असताना आणि कोणताही पुरुष घराण्यात नसताना महाराणी ताराबाईंनी महाराष्ट्रातले अनेक किल्ले औरंगजेबाकडून परत मिळवले. सर्व सरदारांना एकत्र केले. सतराशे चार ते सतराशे पाच या काळात तर स्वतः औरंगजेब ताराबाईंबरोबर तह करून दिल्लीला निघून जायला तयार होता, पण ताराबाईंनी त्याला स्पष्ट नकार दिला. सतराशे सात साली अखेर पराभूत झालेला औरंगजेब महाराष्ट्राच्या मातीतच मरण पावला आणि ताराबाईंनी संपूर्ण राज्यकारभार आपल्या हाती घेतला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स करून आपल्या प्रतिक्रिया नोंदवा व चॅनलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.